पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतो की गेली 10 दिवस जोरदार प्रचार सुरू आहे. खारघर प्रभाग क्रमांक 6 मध्ये महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने प्रचार केलेला आहे, काही बॉन्ड्स त्यांनी लोकांना समर्पित केलेले आहेत की आम्ही काय करणार आहोत, नेमका कशा प्रकारे प्रचार झाला, लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत महाविकास आघाडीच्या उमेदवार अर्थात शिवसेनेच्या तिकिटावरती निवडणुकीच्या रिंगणामध्ये असलेल्या कोमलताई. ताई, ज्या पद्धतीनं गेले 10 दिवस आपण प्रचार करताय, कशा पद्धतीने प्रचार केला, घरोघरी प्रचार केला, रॅलीज केल्या, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे, काय एकूणच प्रतिक्रिया व्यक्त कराल?
आता गेले 10 दिवस आम्ही प्रचार करतोय, तर त्याच्यामध्ये आम्ही डोर टू डोर प्रत्येकाच्या घरी गेलोय. तिथे जाऊन आम्ही लोकांचे प्रॉब्लेम्स ऐकले. ते प्रॉब्लेम्स आम्ही सत्तेत आल्यावर नक्की सॉल्व्ह करू. जसं त्यांनी सांगितलं, गेल्या गेल्या म्हणजे जे लोक सत्तेत होते त्यांनी काय आश्वासनं दिली होती ती त्यांच्याकडून पूर्ण नाही केली गेली, तर आम्ही नक्कीच ती आश्वासनं पूर्ण करू.
ज्या पद्धतीनं वॉटर, गटर, मीटर हे कॉमन प्रश्न पनवेल म्हणजे महापालिका निवडणुकीमध्ये पुढे येतात, परंतु असं कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही लोकांसमोर गेलात जेणेकरून लोकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जिंकून आणलं पाहिजे?
जसं आपले रोड वगैरे प्रॉब्लेम्स ते तर आहेच, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, बट त्यासोबत माझी ही इच्छा आहे की इथे एक ग्रंथालय असावं, लायब्ररी असावी, जिथे सर्वसामान्य लोक जाऊन तिथे जे यंग मुलं आहेत, मुली आहेत, ते MPSC, UPSC ची प्रिपरेशन तिथे करू शकतील. तर ही इच्छा नक्कीच आहे की इथे एक ग्रंथालय असावं जिथे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक किंवा मुलं जाऊन तिथे अभ्यास करतील.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण काय व्हिजन ठेवले लोकांच्या समोर?
इथे म्युन्सिपल हॉस्पिटल्स तर आहेत, बट तिथे त्या पद्धतीच्या सुविधा नाहीयेत. तर माझी ही सुद्धा इच्छा आहे की इथे म्युन्सिपल हॉस्पिटल अशा असल्या पाहिजे जिथे लोकांना प्रॉपर ट्रीटमेंट भेटली पाहिजे. जसं की हॉस्पिटल्स आहेत पण बेड नाहीये, बेड आहे तर प्रॉपर ट्रीटमेंट नाहीये. तर एका हॉस्पिटलमध्ये प्रॉपर बेड पण असले पाहिजे, प्लस त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट सुद्धा भेटली पाहिजे.
ज्या पद्धतीनं खारघर शहरामध्ये आपण पाहतो की मध्यमवर्गीय अल्प उत्पन्न गटातील विद्यार्थी मोठ्या पद्धतीने आहेत, पनवेल महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, शाळा आहेत परंतु गुणवत्ता नाहीये, शिक्षक नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये जसं महाविकास आघाडीने सांगितलं की आम्ही इथे CBSEची शाळा सुरू करू, जी PMCची असेल, पनवेल महापालिकेची असेल, काय नेमकी भूमिका आहे त्याबद्दल?
आता शिक्षण हे सगळ्यांनाच मिळालं पाहिजे, मग ते सर्वसामान्य असो किंवा जास्त उत्पन्न असलेल्या लोकांना असो, शिक्षण हे सर्वांना समानच मिळालं पाहिजे. इथे जर PMCची CBSE बोर्डची स्कूल असली तर आपले जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या मुलांना देखील ह्याचा लाभ घेता येईल.
ज्या पद्धतीनं महापालिका निवडणुकीच्या प्रचारामध्ये महाविकास आघाडीनं जो बॉन्ड सादर केला मालमत्ता कराचा, हा नेमका बॉन्ड काय आहे, काय माहिती द्याल तुम्ही?
आम्ही प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात हा बॉन्ड दिला आहे सर्व लोकांना. तुम्ही बघू शकता, ह्या साईडने मराठीत लिहिलेलं आहे आणि इकडून इंग्लिशमध्ये देखील आहे. तर हा बॉन्ड आपल्याला हे सांगतो की आपला जो प्रॉपर्टी टॅक्स आपल्याला इतका वाढून येतो तो आम्ही 65% त्याच्यामध्ये कर सवलत मिळवून देणार आहे. आणि त्याशिवाय जर काही लोकांचे हे सुद्धा कंप्लेंट होते की आम्ही ऑलरेडी भरलाय, मग आम्हाला ही सवलत कशी भेटेल, तर ज्यांनी हा टॅक्स भरलाय त्यांना पुढच्या 3 वर्षापर्यंत हा टॅक्स भरायचा नाहीये, कारण हा ऍज अ ऍडव्हान्स टॅक्स म्हणून पालिकेकडे जमा राहील, तर त्यांना पुढचे 3 वर्ष तरी याचा बिल येणार नाही. तर आम्ही ह्याच्यात लिहून दिलंय, प्लस आमच्या चारही उमेदवारांची सही देखील आहे याच्यावर.
म्हणजे तुम्ही त्याला कटिबद्ध आहात, ज्या पद्धतीने बॉन्ड लिहून दिलेला आहे, we are committed, त्या घटनेसाठी आम्ही कमिटेड आहोत. आता उद्या प्रचार थांबणार आहे, 15 तारखेला मतदान आहे. प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांना, मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
आता उद्याचा एकच दिवस आहे प्रचारासाठी, तर आमचा जो काही बॅकलॉग आहे तो आम्ही उद्या कव्हर करणार आहे. तर ह्याच्यानंतर मी प्रभाग 6च्या आणि इतर सगळ्या मतदारांना एवढंच आवाहन करेन की रस्त्यावर उतरा, सगळ्या आपला जो वोटिंगचा हक्क आहे तो नक्कीच बजावा आणि प्रभाग क्रमांक 6च्या आणि इतर दुसऱ्या प्रभाग क्रमांक 5 आणि 4 मध्ये जे आमचे उमेदवार आहेत त्यांना भरभरून मतदान करून विजयी करा. आम्ही नक्कीच बदल घडवू. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आमचे उमेदवार मी स्वतः कोमल देहाडे, माझी निशाणी आहे मशाल. तसंच माझ्यासोबत आहेत नंदू वारंगसे, त्यांची निशाणी आहे मशाल. नंतर मंजुळा तांबोळी, त्यांची निशाणी आहे शिट्टी. तसेच बालेश भोजने, त्यांची निशाणी आहे मशाल. तर मी सगळ्या मतदारांना एवढंच आवाहन करेन की आम्हाला भरभरून मत द्या आणि आम्ही नक्कीच परिवर्तन घडवू.
धन्यवाद. ह्या होत्या कोमलताई देहाडे, प्रभाग क्रमांक 6च्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं वॉटर गटर मीटर नव्हे तर विद्यार्थ्यांना MPSC उद्याचं भविष्य घडवण्यासाठी चांगले विद्यार्थी घडवले पाहिजेत. समाजातील सर्वसामान्य घटकातील विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षेमध्ये उतरला पाहिजे, त्यासाठी अभ्यासिकेचा आम्ही निर्माण करणार आहोत. ज्या पद्धतीने वैद्यकीय सुविधा चांगल्या दर्जाच्या मिळाल्या पाहिजेत ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि विशेषत्वाने ज्या मालमत्ता कराचा बोझा पनवेलकरांच्या, खारघरवासियांच्या, प्रभाग क्रमांक 6च्या नागरिकांच्या डोक्यावरती आहे तो कमी करू. तब्बल 65% मालमत्ता कर आम्ही माफ करू असा बॉन्ड, लेखी बॉन्ड त्यांनी 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेला आहे. खऱ्या अर्थी हा एक आगळा वेगळा प्रचार ह्या निमित्तानं पनवेल महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आलेला आहे. आम्हा सर्व उमेदवारांना संधी द्या, आम्ही परिवर्तन घडवू, आम्ही विकास करू असा विश्वास कोमलताई यांनी व्यक्त केलेला आहे. ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.